नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज अगदी रोजच्या जेवणातले चवळी बटाट्याचं कालवण कसं करायचं ते दाखवते. अगदी पातळसर म्हणजे भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. असं मस्त असं झणझणीत आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. ती सहज पटकन घरातले आपले साहित्य असतात त्याच्यातच. तर तेल घेतलं, तेलामध्ये आहे ना कढीपत्ता, जिरं घातलं आणि इथे भरपूर कांदा वापरला आहे मी. अगदी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते. आता ते कांदे जे आहेत की नाही अगदी छान खरपूस भाजून घ्यायचे. कांदा थोडासा करपून खरपूस भाजून घ्या. आता त्यामध्ये फक्त मी लसूण घातला आहे, वीस पाकळ्या वीस एक पाकळ्या लसूण असेल तो वापरला आहे. ल मी आलं वापरलेलं नाही, फक्त लसूण वापरला. म्हणजे हे रोजच्या जेवणातलं आहे, अगदी झटपट होण्यासारखं आहे, पटकन रेसिपी होते त्यासाठी. आणि कांदा लसूण मसाला असला की अशा भाज्या पटकन होतात. तर एक मोठा टॅमॅटो होता तोही चिरून घेतला. कांदा, टॅमॅटो आणि बाकीचं जे लसूण घातला आहे तो छान खरपूस भाजून घेतला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी लालसर भाजून घेतलेला आहे. ही फोडणी एकदम छान अशी बसली पाहिजे बरं का. फोडणी बसली की अगदी मस्त फोडणीचाच मस्त असा वास सुटला आहे ना. आता यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा. मी नेहमीच रोजच्या भाज्यांसाठी किंवा नेहमीच आम्ही कांदा लसूण मसालाच वापरतो. तुमच्याकडे जो असेल तो वापरा. आता थोडेसे पावडर मसाले वापरलेत मी, जिरेपूड, धनेपूड, अगदी थोडासा गरम मसाला आहे. त्याचं कारण असं की रस्सा थोडासा जास्त करावा लागतो, त्यामुळे बाकीचे जे कोरडे मसाले थोडेसे जास्त वापरायचे. तसंही कांदा लसूण मसाल्यामध्ये हे सगळे मसाले वापरलेले असतात, पण रस्सा जास्त करण्यासाठी थोडंसं मसाले थोडेसे मिक्स करायचे. आता इथे मी पाव किलो होईल एवढी चवळी आहे, बारीक चवळी ती भिजवली होती ती घातली आणि एक मोठा बटाटा चिरून घेतला तो घालते. अगदी तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल तर फक्त चवळीचीसुद्धा ही आमटी छान होते बरं का. आता यामध्ये ना अगदी चमचा भरून दही घातले. तुम्हाला जर दही वापरायचं नसेल स्किप करू शकता तुम्ही, पण दह्यामुळे थोडंसं छान चव येते, आंबटसर अशी छान मस्त चव येते आमटीला, त्यासाठी मी वापरले. तुम्ही आवडत नसेल नाही वापरलं तरीही चालतंय. छान हे परतून घेतलं तेलातलं सगळे मसाले, बटाटा आणि चवळी. आता यामध्ये ज्वारीचं पीठ घालते. अगदी दोन चमचे भरून ज्वारीचं पीठ घातलं. हे कशासाठी तर हे आपण खोबऱ्याचं वाटण केलं नाही आणि रश्श्याला दाटसरपणा यावा म्हणून माझ्या बऱ्याच भाज्या दाटसर होण्यासाठी म्हणून बऱ्याच पातळ ज्या आमटी बनवते की नाही त्यामध्ये मी जर खोबऱ्याचं वाटण घातलं नाही तर अशा प्रकारे पीठ वापरते मी. तुम्ही येसूरही वापरू शकता. येसूरची रेसिपी ही आपल्या चॅनलवर आहे. तर सगळं छान परतून घेतलं. कोथिंबीर अगदी मुठभर कोथिंबीर घातली. तुम्ही बघू शकता अगदी करपूसपर्यंत करपट असा वास येऊसपर्यंत सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये उकळलेलं पाणी घालायचं. बघू शकता तुम्ही पाणी घातल्याबरोबर रश्श्याला उकळी आले. इतपत मी पाणी उकळायला ठेवलं होतं बाजूला, ते घालते. रस्सा तुम्हाला कितपत करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही घाला. पण हा बस रस्सा जो आहे की नाही मी भाताबरोबर खायला करते किंवा भाकरी कुस्करून खाणार असाल तरीही अशा प्रकारे हा रस्सा करू शकता. माझ्याकडे नेहमीच अशा प्रकारे पातळ रश्श्याच्याच भाज्या होतात, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. तुम्हाला थोडंसं घट्ट जर पाहिजे असेल तर पाणी कमी वापरा, बाकी सगळं आहे तसंच वापरायचं. आणि याला आता काय करायचं आहे, झाकण लावून अगदी बटाटा शिजूसपर्यंत, चवळी बटाटा शिजूसपर्यंत वाट बघायची. अगदी पाच ते सात मिनटामध्ये छान आपण आधी परतून घेतलेलं असतं त्यामुळे पटकन शिजून येतं हे. आणि बघू शकता मस्त अशी ही चवळी बटाट्याची आमटी तयार झाली. रस्सा भाजी म्हणू शकता तुम्ही. वास इतका मस्त खमंग येतोय ना. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण नंतर भेटू पुढच्या रेसिपी.